ग्रीन लाईफचे एक ड्रिचिंग केलेली आहे बॅगची.
बॅगची. अजून
ते एक कार्बनचं ते सुद्धा एक ड्रिचिंग केलेली आहे.
कार्बन. कार्बन किती गेलं होतं?
ते कार्बन पाच लिटर गेलं.
पाच लिटर गेलं होतं का?
हो हो.
अच्छा, आता किती दिवसाचं असताना ड्रिंचिंग केली तुम्ही?
अं, ती लावल्या म्हणजे अं, उंडी लावल्यानंतर सरासरी आठ दिवसात.
हम्म. आठ दिवसांनी ड्रिंचिंग केली.
आठ दिवसात ड्रिंचिंग केली.
अच्छा, काय बदल जाणवले या वर्षी आपल्याला?
नाही, दरवर्षापेक्षा यावर्षी का झाडाची ग्रोथ, पानाची ग्रोथ, काळोखी, वाढ आणि काकडीची साईज याच्यात अं, बऱ्यापैकी बदल झाला.
आत म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळाली.
हो.
आता इथं जर बघितलं तर हे पान बघा ना, किती हिरवगार पान आहे.
पूर्ण ग्रीनरी आणि अं, काकडीची साईज आणि वे- वेलीची वाढ ही चांगल्यापैकी निघाली.
हा. हम्म. अच्छा, आणि आपला जो खर्च व्हायचा व्यर्थ तो कमी झाला का?
हो, बाकीच्या मग आम्ही जे बाकीचे वाढीसाठी सोडायचो कमी केलं.
आणि म्हणजे थोडक्यात तुम्ही आज आनंदी आहे.
हो हो हो.
आता मला सांगा, अं, किती कॅरेट निघले आतापर्यंत?
अ, आतापर्यंत सरासरी एका तोडीला ऐंशी, पासष्ट, सत्तर या प्रकारे.
म्हणजे सरासरी सत्तर कॅरेट आहे.
कॅरेट आहे.
किती दिवसाला तोडा होतो?
अ, अं, तसं दररोज करायला पाहिजे, पण आमच्या काम लेबर अभावी दिवसाआड करतो.
<laughs> दिवसाआड तोडा हो राहिला.
हम्म.
आणि सध्या रेट काय चालू आहे?
रेट दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे पर्यंत.
अच्छा, म्हणजे साडेतीनशे पर्यंत.
हम्म.
म्हणजे दोनशे रुपये जरी रेट धरले आपण सरासरी चौदा हजार रुपये दिवसाआड तुम्हाला अ, नफा होऊ राहिला, बरोबर ना?
हो हो हो. हम्म.
आता इथं जर बघितली तर पूर्ण प्लॉट एकसारखा आहे, बरोबर ना?
हो, पूर्ण सारखं आहे.
काय सांगाल इतर जे शेतकरी काकडी करतात त्यांना?
हा, पण मग ते जे आपल्याला एक सारखेपणा असेल तर क्वांटिटी वाढते, माल एकसारखेपणा असेल तर अं, तोडा एकसारखा होऊन जातो आणि जी ड्रिचिंग केलेली त्याच्यामुळं ब- वेली सगळे एकसारखेपणा येऊन जातात.
एकसारखी वाढ झालेली आहे सर्वीकडे.
वाढ झालेली. हम्म.
आता जे शेतकरी काकडी लावता किंवा इतर भाजीपाला पिकवता त्यांना काय सांगाल Organic Carbon बद्दल?
आता बाकीचे जे आपण खर्च वाढवायपेक्षा ऑर्गॅनिक जर त्याच्यावर थोडाफार भर दिला तर मग आपल्याला अं, वेळ वाचल आणि अं, खर्चही वाचल.
हा. हा हा. म्हणजे हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे का?
हो, हे वापरलं तर अं, बऱ्यापैकी रिझल्ट चांगले आहे, पैकी क्वालिटी याच्यात बदल पडतो.
आता इथं जर बघितलं तर खालीपासून तर वरपर्यंत एकसारखे पाणी सर्व, बरोबर ना?
हो हो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उत्पादनामध्ये पण दरवर्षीप्रमाणे वाढ झालेली आहे.
वाढ झालेली.
अच्छा, म्हणजे जे शेतकरी आहे, आता शेतकरी रासायनिक वरती बराच खर्च करताय, बरोबर ना?
हो, तो खर्च कमी होऊन नाही, अं, बाकीचा वेळ वाचतो, खर्च वाचतो, जो देण्यात तो वेळ जातो तो वाचतो आणि खर्च तो बऱ्यापैकी वाचतो.
अच्छा, काय फरक आहे इतर तंत्रज्ञान आणि या तंत्रज्ञानामध्ये?
नाही, बाकीचं तंत्रज्ञानापेक्षा याच्यामध्ये एक कमी न- खर्चामध्ये आपल्याला जे पाहिजे त्या पद्धतीत क्वालिटी अपेक्षा आहे त्यानुसार क्वालिटी होऊन जाते.
क्वालिटी होऊन जाते.
हम्म.
म्हणजे आता इथं जर काकडी बघितली आपण, इथं बघू शकता, अशी काकडी अगोदर मिळायची का आपल्याला?
अ, या पद्धतीची काकडी पण मग वेल कमी वाढायचा, त्याला सेटिंग कमी व्हायची, हा प्रकार राहायचा आणि सेटिंग कमी असल्यामुळे माल बी कमी निघायचा.
सेटिंग कमी व्हायची. लागवड करताना पाऊस होता का?
हो हो, लागवड करता येईल पावसात.
किती दिवस पाऊस चालू होता कंटिन्यू?
हम्म, आठ पंधरा दिवस
म्हणजे लागवड पासून पावसामध्ये हा प्लॉट.
पावसामध्येच आली लागवड.
अच्छा, तरी आपल्याला खूप छान रिझल्ट मिळाले.
चांगले रिझल्ट भेटले.
अच्छा, म्हणजे काळाची गरज आहे आज.
हो, काळाची ऑर्गॅनिकची खूप गरज आहे. पण मग आता जे शेतकऱ्यांना आता मी सांगू इच्छितो का भर रासायनिक सोडून तर बदल करून अन जे आहे आपण अ, का कार्बन जेवढे जेवढे आहे त्याच्यात जर गेलो तर बऱ्यापैकी खर्च वाचू शकतो.
हम्म. म्हणजे आज जमिनीचा जो आत्मा आहे तो कार्बन आहे, बरोबर?
कार्बन आहे. हो, उत्पादन वाढतं, त्याच्यानंतर जमीन अ, पुढच्या पिकासाठी तयार असते.
तो वाढला तर उत्पादन पण, म्हणजे आता रासायनिकचा जो दरवर्षी जो तुमचा खर्च व्हायचा तो कमी झाला का यावर्षी?
कमी झालेला आहे तो, चांगल्यापैकी कमी झाला.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना तुम्ही?
रासायनिक भर कमी देऊन कार्बन त्या हं, त्या पद्धतीनं जर शेती केली तर खर्च वाचल आणि उत्पन्न वाढेल.
टेक्नॉलॉजी. आता तुम्ही जी ग्रीन लाईफ दिली बॅग किती किलोची होती ती?
हो, चार किलो.
चार किलोची होती.
हं.
तिचे काय रिझल्ट मिळाले तुम्हाला?
तिचे अ, वेलीची ताकद वाढली, शेंडा अ, मजबूत निघाला, पान काळोखीत निघालं.
मजबूत निघाला, काळोखी. आता जर आपण बघितलं सर्वीकडे तुमच्यावरती तर एका लाईनीमध्ये प्लॉट आहे, बरोबर ना? सर्वीकडे कुठं पण बघू शकतो आपण, इकडे पण बघू शकतो.
हो.
ही काकडी किती क्षेत्र आहे सर?
अ, एक बिघा क्षेत्र आहे.
एक बिघा आहे का?
हं.
अच्छा, व्हरायटी कोणती आहे?
वराटी अ, तशी शाईनची.
अच्छा, किती दिवस झाले लागवड करून?
लागवड करून अ, तशी पंचेचाळीस ते पन्नास दिवस.
अच्छा, आज पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
आपलं नाव सांगा.
ललित बोराडे, नांदुर्डी,
अच्छा, तालुका निफाड, नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
चालेल, धन्यवाद सर.
नमस्कार.